विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी आज मतदान प्रक्रिया पूर्ण झाली. सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत विधानसभेत सक्रिय असलेल्या दोनशे चौऱ्याहत्तर आमदारांनी गुप्त मतदानाद्वारे मतदानाचा हक्क बजावला. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात होते. यामध्ये महायुतीचे सर्व नऊ उमेदवार विजयी झाले आहेत. विधान परिषद निवडणुकीच्या गणितात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जादू कायम दिसून आली. महाविकास आघाडीचे दोन उमेदवार निवडून आले आहेत. निवडून आलेले उमेदवार कोणते ते पाहू. विधान परिषद निवडणूक दोन हजार चोवीस महायुतीचे नऊ विजयी उमेदवार. भारतीय जनता पार्टी पंकजा मुंडे, योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोरखे, सदाभाऊ खोत. शिवसेना भावना गवळी, कृपाल तुमाने. राष्ट्रवादी अजित पवार गट राजेश विटेकर, शिवाजीराव गर्जे. महाविकास आघाडीचे उमेदवार काँग्रेस प्रज्ञा सातव, शिवसेना उद्धव ठाकरे गट मिलिंद नार्वेकर. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील हे पराभूत झालेले आहेत.